नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवी विषय मराठी प्रथम घटक चाचणी उत्तरासहित. गुण आहेत वीस, वेळ एक तास, दिनांक दिनांक असेल ती दिनांक टाकायची आहे. विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी विद्यार्थ्याने स्वतःचे नाव लिहायचे आहे. रोल नंबर या ठिकाणी परीक्षेचा क्रमांक दिला असेल तर तो किंवा हजेरी क्रमांक लिहायचा आहे. शाळेचे नाव स्वतःच्या शाळेचे किंवा विद्यालयाचे नाव या ठिकाणी लिहायचे आहे. चला तर मग आपण घटक चाचणी सोडवायला सुरुवात करूया. कृती एक, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. गुण आहेत पाच. या ठिकाणी आपण माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठाचा उतारा घेतला आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक तीन वरील हा उतारा आहे. काही प्रमाणात उतारा या ठिकाणी मी लिहून देते. पूर्ण उतारा तुम्ही पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक तीन वर जाऊन व्यवस्थित दोन ते तीन वेळा काळजीपूर्वक वाचायचा आहे. तर थोडक्यात उतारा बघा. एकदा पंडित जवाहरलाल नेहरू निवडणुकीच्या दौऱ्यावर होते. लोकांनी त्यांची गाडी अडवली आणि भारत माता की जय असा गगनभेदी घोष त्यांनी केला. पंडित नेहरू खाली उतरले आणि भारत माता की जय म्हणजे काय ते विचारू लागले. चर्चा करत करत भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक ही गोष्ट त्यांनी लोकांना समजावली. देशावर प्रेम करायचे म्हणजे जात, धर्म, वंश, भाषा हे वरवरचे भेद विसरून सर्वांवर प्रेम करायचे. मध्ये अजून काही उतारा आहे, शेवटची मी एक दोन ओळी वाचते. मोठे काम लहान असते आणि निस्वार्थी वृत्तीने केलेले लहान कामही मोठे असते. संत कबीरांचे नाव तुम्ही ऐकले आहे ना? इथपर्यंत हा उतारा आहे. पूर्ण उतारा तुम्ही पाठ्यपुस्तकामधून वाचून घ्यायचा आहे. आता आपण या उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहूया. कृती एक मध्ये अ आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. गुण आहे एक. त्यामध्ये पहिला आहे, भारत माता की जयमधील भारत माता म्हणजे? उत्तर आहे भारतातील लोक. दुसरा आहे, महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये. उत्तर आहे सक्रियता आणि सुबुद्धता. या प्रश्नांची उत्तरे आकृतीच्या स्वरूपात लिहायची आहेत. व्यवस्थित उत्तर लिहिल्यास आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो.
कृती एकमध्ये आ आहे विधाने पूर्ण करा, गुण आहे दोन. पहिला आहे पंडित नेहरूंच्या मते देशावर प्रेम म्हणजे रिकामी जागा. ते विधान आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर उत्तर, पंडित नेहरूंच्या मते देशावर प्रेम म्हणजे जात, धर्म, वंश, भाषा हे वरवरचे भेद विसरून सर्वांवर प्रेम करणे. आणि दुसरं आहे लेखकांच्या मते प्रेम करणे म्हणजे रिकामी जागा, हे विधानसुद्धा पूर्ण करायचं आहे. तर उत्तर, लेखकांच्या मते प्रेम करणे म्हणजे दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळ्याने त्यांच्या मदतीसाठी धावून जाणे आणि दुसऱ्याला आनंद झाला की आपण आनंदित होणे. अशा प्रकारे ही विधाने आपण पूर्ण केली तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळू शकतात. कृती एक मध्ये आहे ई स्वमत किंवा अभिव्यक्ती, यावर आधारित प्रश्न विचारला जातो. गुण आहे दोन. या प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहायचं आहे. तर प्रश्न आहे, प्रेम कधीही निष्क्रिय नसते, ते सक्रियच असते, हे विधान स्पष्ट करा. उत्तर, तर या प्रश्नाचे उत्तर आपल्या स्वतःच्या मनाने लिहिले तरी चालेल, आपलं स्वमत यामध्ये लिहायचं आहे. तर आपण रोज शाळेत जातो, सकाळी प्रार्थना म्हणतो, प्रार्थनेसोबत प्रतिज्ञाही बोलतो. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, असेच आपल्या घरात घडते का? आई बाबा सकाळी उठतात, एकत्र उभे राहतात, मुलांची नावे घेतात आणि म्हणतात, ही आमची मुले आहेत, आमच्या मुलांवर आमचे खूप प्रेम आहे, त्यांच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र कष्ट करू. असे कधी घडते? शक्यच नाही, कारण याची गरजच नसते. मुलांवरील आईबाबांचे प्रेम त्यांच्या कृतीतूनच व्यक्त होते. मुलांची भूक प्रथम आईच्या मनात जागी होते. मुलगा पडला तर त्याची वेदना प्रथम आईबाबांच्या काळजात उमटते. मुलांची परीक्षा जवळ आली की आईबाबांची धावपळ सुरू होते. हे असे घडते कारण प्रेम शब्दातून व्यक्त करण्याची गरजच नसते, ते कृतीतूनच व्यक्त होते. आपला बाळ रात्रभर भुकेने व्याकुळ होऊन रडेल या कल्पनेने हिरकणीचा जीव कासावीस झाला. तिने बुरुजावरून उड्या घेत घेत रायगडाचा पायथा गाठला आणि घरी पोचली. हिरकणीच्या कृतीतूनच तिचे तिच्या बाळावरील प्रेम व्यक्त झाले. मनात प्रेम असेल तर आपण पटकन कृतीच करतो. म्हणूनच म्हणतात की प्रेम कधीही निष्क्रिय नसते. अशा प्रकारे उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहे. अशा प्रकारचे जर उत्तरं लिहिली तर आपल्याला चार किंवा पाचपैकी पाच गुणसुद्धा मिळतात. यानंतर कृती दुसरी आहे, पुढील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. गुण आहेत पाच. या ठिकाणी आपण नव्या युगाचे गाणे ही कविता घेतली आहे, त्या कवितेचे वाचन करूया.
विभा नेमाडे यांची ही कविता आहे. अनुरेणूतुनी शब्द प्रगटती, चला चला पुढती, विज्ञानाचा प्रकाश आला घडे दिव्य क्रांती. नवयुग आले प्रभातयाची पहा दिसत दिव्य, शून्यामधुनी विश्व उभारू जिद्द असे भव्य. हृदयांतरीच्या अशांततेचा वणवा जणी विझला, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा दिसला. नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले, नैराश्याच्या होळीमधुनी तेज नवे आले. मानवतेच्या मार्गावरती उठती जरी ज्वाला, अमरत्वाची फुले वेचुनी गुंफूया माला. नको खिन्नता नको दीनता, नवसूर्य पहा उगवतो, उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा बहरतो. नसा नसातून जोश उसळतो, नव आशा चित्ती, अनुरेणूतुनी शब्द प्रगटती, चला चला पुढती. अशा प्रकारची ही नव्या युगाचे गाणी ही अतिशय सुंदर कविता आहे. ती आपण या ठिकाणी लिहिली आहे, वाचली आहे, म्हटली आहे. तर यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहे. तर कृती दोनमध्ये अ आहे, हे केव्हा घडले ते लिहा किंवा हे केव्हा घडेल ते लिहा. गुण आहेत दोन. त्यामध्ये पहिला आहे दिव्यक्रांती. दिव्यक्रांती केव्हा घडेल? तर उत्तर, विज्ञानाचा प्रकाश आला तेव्हा दिव्यक्रांती घडली. आणि दुसरा आहे दुबळेपणाचा शेवट. दुबळेपणाचा शेवट कधी होईल, असं केव्हा घडेल? तर उत्तर, मनात नवी चेतना स्फुरली तेव्हा. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर आपण पूर्ण केले आहे. अशी उत्तर लिहिली तर दोनपैकी दोन गुण मिळतात. त्यानंतर कृती दोनमध्ये आहे आ, खालील अर्थांच्या ओळी शोधा. गुण आहे एक. दोन ओळी दिल्या आहे. एका ओळीच्या अर्था अर्थाच्या जे ओळी आहेत ते शोधण्यासाठी अर्धा गुण आहे. अ आहे, माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो. आता या अर्थाची कवितेतील ओळ आपल्याला शोधायची आहे. तर उत्तर, शून्यामधूनही विश्व उभारू जिद्द असे भव्य. आणि दुसऱ्या ओळी आहेत, माणसाच्या अंगात जोश आणि मनात नवीन आशा निर्माण होतात. तर कवितेतील ओळ आहे, नसा नसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. अशा प्रकारे जर आपण उत्तर लिहिलं तर आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो. आणि त्यानंतर कृती दोनमध्ये ई आहे, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. गुण आहेत दोन. त्यासाठी प्रश्न दिला आहे, कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. उत्तर, विज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरल्यामुळे समाजात दिव्य अशी क्रांती घडून येणार आहे. विज्ञानाच्या नवयुगामुळे प्रतिकूल परिस्थितीतून समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाचे नवे जग निर्माण होईल. प्रगतीचा नवीन मार्ग दिसल्यामुळे मनामनातील अशांतीचा वणवा विझेल. दुबळेपणा, नैराश्य, खिन्नता, दीनता यांची होळी करून मानवतेची प्रतिष्ठापना होईल. विषमतेविरुद्ध लढा देऊन नवसूर्याच्या तेजात शाश्वत मूल्य प्रगट होतील. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनातल्या नवीन आशेमुळे नसानसातून जोम प्रगट होईल. मग अणुरेणूतील शब्द प्रगट होऊन आपल्याला सांगतील, चला पुढे चला, प्रगतीपथावर वाटचाल करा. अशा प्रकारे कवींचा सार्थ आशावाद कवितेतून व्यक्त झाला आहे. अशा प्रकारे कवितेवर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहे. आता कृती तीन आहे. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. गुण आहेत सहा. त्यामध्ये पहिली कृती आहे अ, तक्ता पूर्ण करा. गुण आहेत दोन. या ठिकाणी काही शब्द लिहून दिले आहे. त्या शब्दांच्या आपल्याला तक्त्यामध्ये मूळ शब्द, विभक्ती प्रत्यय आणि विभक्ती लिहायची आहे आणि तक्ता पूर्ण करायचा आहे. तर मूळ शब्द आहे मुलाने, काळात, शाळेची, प्रेमाला. त्याचे मूळ शब्द आहेत मूल. आता मुलाने याचा मूळ शब्द आहे मूल, विभक्ती प्रत्यय आहे ने आणि विभक्ती आहे तृतीया. दुसरा शब्द आहे काळात. याचा मूळ शब्द आहे काळ, विभक्ती प्रत्यय आहे त आणि विभक्ती आहे सप्तमी. तिसरा शब्द आहे शाळेची, याचा मूळ शब्द आहे शाळा, विभक्ती प्रत्यय आहे ची आणि विभक्ती आहे षष्ठी. चौथा शब्द आहे प्रेमाला, याचा मूळ शब्द आहे प्रेम, विभक्ती प्रत्यय आहे ला आणि विभक्ती आहे चतुर्थी. अशा प्रकारे आपण व्यवस्थित तक्ता पूर्ण केला तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. त्यानंतर कृती तीनमध्ये आ आहे, पुढील वाक्यांचा प्रकार ओळखा. गुण आहेत दोन. चार वाक्य विचारले आहे, त्या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. पहिलं वाक्य आहे, राजा तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? हे वाक्य आहे, त्यासमोर उत्तर लिहायचं आहे. कोणतं वाक्य आहे ते? ते वाक्य आहे प्रश्नार्थी वाक्य. दुसरं वाक्य आहे, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. उत्तर विधानार्थी वाक्य. तिसरं वाक्य आहे, तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. हे वाक्य आहे आज्ञार्थी वाक्य. आणि चौथं वाक्य आहे, म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार? हे वाक्य आहे उद्गारार्थी वाक्य. अशा प्रकारे जर वाक्य लिहिले तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. आणि ई आहे वचन बदला. गुण आहेत दोन. एक वचन असलेले शब्द दिले तर त्याचं अनेक वचन करायचं आहे आणि अनेक वचन असलेला शब्द दिला तर एक वचन करायचं आहे. तर तक्तामध्ये दिला आहे कोंबडा. कोंबडा हा एक वचन आहे, त्याचं अनेक वचन येईल कोंबडे. तर दुसरा शब्द दिला आहे भांडी. हा अनेक वचन असलेला शब्द आहे, त्याचा एक वचन असलेला शब्द आहे भांडे.
त्यानंतर फांदी हा एक वचन असलेला शब्द आहे, त्याचा आपल्याला अनेक वचन असलेला शब्द लिहायचा आहे फांद्या. आणि त्यानंतर अनेक वचन असलेला शब्द दिला आहे लेकरे, त्याचा एक वचन असलेला शब्द लिहायचा आहे लेकरू. अशा प्रकारे आपल्याला वचन बदलून हा तक्ता पूर्ण करता येतो. अशा प्रकारे आपण दिलेल्या सूचनेनुसार जर कृती केल्या तर आपल्याला सहापैकी सहा गुण मिळतात. उत्तर व्यवस्थित लिहिणे अपेक्षित असते. त्यानंतर कृती चौथी आहे, खालीलपैकी एका विषयावर आठ ते दहा ओळी निबंध लिहा. गुण आहे चार. भारत देश महान हा पहिला विषय आहे आणि दुसरा विषय आहे विज्ञान शाप की वरदान. तर या ठिकाणी आपण सराव करत आहोत, त्यामुळे दोन्ही विषयावर थोडक्यात निबंध लिहूया. परीक्षेमध्ये तुम्ही वेळेचे व्यवस्थित नियोजन करायचे आहे आणि एकाच विषयावर व्यवस्थित आठ ते दहा ओळी निबंध लिहायचा आहे. भारत देश महान हा मराठी निबंध आपण या ठिकाणी पाहूया. आठ ते दहा ओळी लिहूया, त्यासाठी गुण आहे चार. तर बघा, मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. ही प्रतिज्ञा वाचताना माझा ऊर अभिमानाने भरून येतो. भारत हा प्राचीन देश आहे, त्याचा इतिहास वैभवशाली आहे. प्राचीन काळात भारत समृद्ध व ज्ञानात अग्रेसर होता. सुवर्णभूमी म्हणून ओळखल्या जात असे. जगातील विद्वान भारतातील तक्षशिला, नालंदा या विद्यापीठात ज्ञान घेण्यासाठी येत असत. विद्याप्रमाणे विविध कलामध्येही माझ्या भारताची मोठी कामगिरी आहे. भारतात भौगोलिक विविधता आहे. भारताच्या तिन्ही बाजूंनी सागर व उत्तरेला उत्तुंग हिमालयाची सीमा आहे. भारतातील हवामान वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असल्याने धान्य, फळे, भाज्या, फुले यांच्यातही विविधता आढळते. भारतात विविध धर्मांचे लोक राहतात व ते भिन्न भाषा बोलतात. या सर्व भाषातील साहित्य समृद्ध आहे. भारत हा जसा वीरांचा, शूरांचा देश आहे, तसाच तो संतांचाही देश आहे. येथे अनेक थोर समाजसुधारक व विचारवंतही होऊन गेले. या साऱ्यांनी भारतीय जनतेत उच्च उदात्त मूल्ये रुजवली. म्हणून अहिंसेच्या आणि सत्याग्रहाच्या मार्गाने भारताने आपले स्वातंत्र्य मिळवले. भारताने दीडशे वर्ष गुलामगिरी सहन केली. तेव्हा एकजूट होऊन भारतीयांनी लढा दिला व एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळवले. स्वातंत्र्यानंतरच्या साठ वर्षात भारताने विविध क्षेत्रात विकास साधला. आजही माझा भारत सतत प्रगती करत आहे. या विशाल देशाला अनेक नैसर्गिक आपत्तींना व मानवनिर्मित संकटांना वेळोवेळी तोंड द्यावे लागले आहे. पण सर्व भारतीय संघटित होऊन मोठ्या जिद्दीने त्यावर मात करतात. विविध जाती, विविध धर्म व विविध भाषा ही भारताची वैशिष्ट्ये आहेत. तरी पण प्रेमाने सारे भारतीय एकत्र राहतात. क्वचित काही समाज विघातक शक्ती भारतीयांचे हे ऐक्य व बंधुभाव नष्ट करण्याचा प्रयत्न करतात, पण या देशाचे ऐक्य अबाधित राहिले आहे. मनुष्यबळ ही भारताची मोठी शक्ती आहे. हरितक्रांतीच्या मार्गाने जाऊन भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी झाला. श्वेतक्रांती झाल्यामुळे दह्यादुधाची लयलूट झाली. आज औद्योगिक आणि वैज्ञानिक क्षेत्रातही भारत प्रगती करत आहे. नुकतेच चंद्रावर यशस्वीरित्या चांद्रयान पाठवून भारताने प्रगतीचा एक मोठा टप्पा पार केला आहे. म्हणून माझा भारत देश महान आहे असा माझा भारत देश मला अतिशय प्रिय आहे. अशा प्रकारे भारत देश महान यावर अतिशय सुंदर हा निबंध आपण लिहिला आहे. आता दुसरा निबंध दिलेला आहे विज्ञान शाप की वरदान. दोन्हीपैकी एक लिहिला तरी चालेल. गुण आपल्याला दोन्ही लिहिले तरी चारच मिळणार आहे, एक लिहिला तरी चारच मिळणार आहे, परंतु सरावासाठी या ठिकाणी आपण दोन्ही निबंध लिहिणार आहोत. तर विज्ञान शाप की वरदान बघा. विज्ञानामुळे आपले जीवन जगणे आनंदी आणि सोपे झाले आहे. विज्ञानाशिवाय राहण्याची माणूस कल्पना देखील करू शकत नाही. शेतीसाठी लागणारी साधने जसे की ट्रॅक्टर, हॅकर, कंबाईनसारखे साधने बनविले आहेत. घरात प्रेस, गॅस, चिमणी, फ्रीज, मिक्सरसारखे साधने बनविले आहेत, ज्यांना वापरून जगणं सोपं झालं आहे. पूर्वी लोक आजारपणाने मरत होते, जसे मलेरिया, डेंग्यू, प्लेग, कॉलरा. आज विज्ञानाने या सर्व आजारांवर नियंत्रण मिळवले आहे. आपल्या शत्रुपक्षाचा नायनाट आणि त्यांच्यापासून आपल्या देशाचे रक्षण करण्यासाठी अनेक साधने उपलब्ध आहेत. सुईपासून मोठमोठे जहाज, ट्रेन, विमान आणि कृत्रिम गृह देखील बनवले आहेत. विज्ञान आज प्रत्येक क्षेत्रात वापरले जाते. जसे कोणतेही क्षेत्र नाही की ज्यामध्ये विज्ञानाचे उपयोग होत नाही. T V, telephone, fax, email, mobile phone यांचा वापर करून आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेची माहिती घेऊ शकतो आणि फोनने कोणाशीही संवाद साधू शकतो, मग तो जगाच्या कुठल्याही जागी असो. विज्ञानाच्या साहाय्याने आज मनुष्य ट्रेन, मोटार, पाण्याचे जहाज, वायुमान या साधनाने आपली यात्रा पूर्ण करू शकतात आणि ते देखील कमी वेळात. यापूर्वी माणसाला लांबची यात्रा करणे अवघड असायचे, पण आता हे फार सोपे झाले आहे. या साधनांमुळे व्यवसायाच्या क्षेत्रात देखील उन्नती झाली आहे. औषधी क्षेत्रामधील देखील विज्ञानाने फार प्रगती केली आहे. आज गंभीर रोगांपासून माणूस वाचून जातो. विज्ञानाने गंभीर आजारांवर देखील प्रभुत्व मिळवले आहे. विज्ञानामुळे X-ray, ultrasound, angiography, angioplasty, C T स्कॅनसारख्या मशीनमुळे शरीरातील आजारांविषयी कळू शकणे शक्य झाले आहे आणि त्यांच्यावर उपचार करणे देखील शक्य झाले आहे. कारखान्यामध्ये मोठमोठ्या मशिनी लागल्या आहेत, त्यामुळे श्रम आणि वेळेची बचत होते आणि उद्योग देखील वाढते. शिक्षणाच्या क्षेत्रात देखील विज्ञानाचा मोठा वाटा आहे. इंटरनेट, कम्प्युटरने आजचं जीवन जगणं खूप सोपं केले आहे. यामुळे पुस्तके देखील छापले जातात, मोठमोठे प्रकल्प देखील पूर्ण केले जाते. आपले सर्व सुख आणि सोयी विज्ञानामुळेच आहे. दररोज नवे नवे आविष्कार होत आहेत. आजचा काळ बटनावर आहे. बटन दाबले की सगळी कामे चटकन पूर्ण होतात. विज्ञान आपल्या एक वरदानच आहे. विज्ञान आपल्याला एक वरदानच आहे, पण असे म्हणतात की जेवढे विज्ञानाने आपल्याला फायदे दिले आहे तेवढेच तोटे देखील आहेत. विज्ञानामुळे माणूस आळशी झाला आहे. त्याच्या आविष्काराच्या साधनांचा इतका आहारी गेला आहे की त्याला त्याशिवाय जगणे अशक्य झाले आहे. मोठे मोठे बॉम्ब, मिसाईल आणि विषारी गॅसच्या प्रादुर्भावामुळे माणूस तसेच प्राण्यांच्या जीवनासाठी हानिकारक आहे. तसेच प्राणीमात्रांच्या जीवनासाठी हानिकारक आहे. उद्योग क्षेत्रातील कारखान्यातून निघणाऱ्या धुरांमुळे तसेच गाड्यातून निघणाऱ्या धुरामुळे प्रदूषण आणि त्यामुळे आजार वाढते आहे. विज्ञान जसे वरदान आहे तसेच शाप देखील आहे. माणसांवर अवलंबून आहे की त्याने हे वरदान म्हणून वापरायचे आहे की शाप म्हणून वापरायचे आहे. आपण जसे म्हणू शकतो की विज् विज्ञानमध्ये दैवी शक्ती सहन आसुरी शक्ती देखील आहे. जेवढे त्याने उद्योग सुधारले आहे तेवढेच रोजगार देखील हि हिरावून घेतले आहेत. लोकांचे धार्मिक आणि आध्यात्मिक विश्वास कमी होत चालत आहे. पर्यावरण असंतुल पर्यावरण असंतुलित होत आहे. माणूस भोगविलासी बनत आहे. शारीरिक शक्ती कमी होत चालली आहे. त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होत आहे आणि ते आजाराला बळी पडत आहे. जेथे विज्ञान माणसासाठी वरदान आहे तेथे शाप देखील आहे. हे सर्वस्व माणसावर आहे की त्यांनी याचा वापर वरदान या रूपात करावायचा आहे की शापाच्या रूपात. अशा प्रकारे विज्ञान शाप की वरदान हा निबंधसुद्धा आपण पाहिला आहे. दोन्ही निबंध दोन्ही निबंधाचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. अशा प्रकारे वर्ग आठवी विषय मराठी प्रथम घटक चाचणी उत्तरासहित या घटक चाचणीचा आपण या ठिकाणी सराव केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.